इंडियन आर्मीमध्ये काम करणारा एक जवान, त्याला एका मुलीवर प्रेम होतं. त्या प्रेमातून लग्नाआधीच त्याच्यापासून त्याच्या प्रेयसीला दोन जुळ्या मुली झाल्या. पण मुली प्रेयसीच्या पोटात होत्या तेव्हापासूनच त्यानं प्रेयसीची फारकत घ्यायला सुरुवात केली. तो तिच्याशी बोलणं टाळू लागला. पुढे मुलींच्या जन्मानंतर त्याने पूर्णपणे तिच्याशी असलेले संबंध तोडले. दरम्यान प्रेमात आपली फसवणूक झाल्याचं प्रेयसीनं तिच्या आईला सांगितलं. त्यानंतर तिच्या आईने आपल्या मुलीच्या दोन जुळ्या मुलींना बापाचं नाव मिळावं म्हणून महिला आयोगाकडे तक्रार केली. दरम्यान एकदा सुनावणी दरम्यान त्या जवानाने त्या दोन जुळ्या मुली त्याच्या नसल्याचं सांगितलं. त्यावर त्याची पॅटर्निटी टेस्ट करण्याचे आदेश देण्यात आले, ज्यातून हे कळणार होतं की तो खरंच त्या मुलींचा बाप आहे की नाही. तेव्हा तो घाबरला आणि त्याने टेस्ट होण्याआधीच क्रूरपणे त्याच्या प्रेयसी आणि दोन जुळ्या मुलींची हत्या केली. पुढे तो पसार झाला. तब्बल 18 वर्ष प्रेयसीची आई न्यायासाठी भांडत राहिली आणि जवळपास 18 वर्षांनी सीबीआयने त्या तिहेरी हत्याकांडाचा छडा लावला. तो कसा, त्याचीच ही चित्तथरारक गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे ही घटना आहे 2005 ते 2006 या काळातली, केरळच्या कोलम जिल्ह्यातली. तिथं राहणाऱ्या रंजनीचं इंडियन आर्मीमध्ये असणाऱ्या दिबिल कुमार नावाच्या जवानावर प्रेम जडलं. दिबिल कुमार हा मूळचा केरळच्या अंचलचा रहिवाशी, पण त्यावेळी तो 28 वर्षांचा होता आणि भारतीय सैन्यात असताना पठाणकोटच्या बॉर्डरवर सेवा बजावत होता. बराच काळ त्यांच्यातले प्रेमसंबंध फुलत गेले. त्या काळात दिबिल कुमारने लाडीगोडी लावून आणि लग्न करण्याचं वचन देऊन रंजनीचा विश्वास संपादन केला होता. पुढे जाऊन त्या दोघांनी लिव्ह इन मध्ये राहण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला एक गोष्ट तेव्हा रंजिनीच्या आईला माहिती नव्हती, पण नंतर तिला कळलं. पण तिने रंजिनीला विरोध केला नाही. दरम्यानच्या काळात दोघांच्या प्रेमसंबंधातून रंजिनीला दिवस गेले. ती गोष्ट दिबिल कुमारला समजली तेव्हा तो थोडा नाराज झाला. तो इंडियन आर्मीमध्ये सेवा बजावण्यासाठी निघून गेला. दरम्यान 24 जानेवारी 2006 रोजी रंजिनीने दोन जुळ्या मुलींना जन्म दिला. तिने मोठ्या कौतुकाने ती गोष्ट दिबिल कुमारला सांगितली, पण त्या गोष्टीचा त्याला आनंद होण्याऐवजी राग आला. तो तेव्हापासून रंजिनीशी फटकून वागू लागला, तिच्याशी बोलणं टाकू लागला. रंजिनीला त्या गोष्टीचं वाईट वाटलं. ज्याच्यावर इतका विश्वास ठेवला तोच असा वागत असल्यानं रंजिनीला मोठा धक्का बसला. तिचा विवाह झाला नसतानाही आता ती दोन मुलींची आई होती. अशा वेळी तिला आपली फसवणूक झाल्याचं समजलं. तिने सगळा धीर सोडून दिला. तिला जगणं नकोसं वाटू लागलं. पण तेव्हा तिच्या आईने तिला धीर दिला. ती रंजिनी आणि तिच्या दोन जुळ्या मुलींना घेऊन कोल्लम जिल्ह्यातल्या एका गावात भाड्यानं राहू लागली. रंजिनीच्या आईने दिबिल कुमार विरोधात लढा देण्याचं ठरवलं, कारण तिला तिच्या मुलीच्या लेकींना बापाचं नाव मिळवून द्यायचं होतं. पुढे रंजिनीच्या आईने केरळच्या राज्य महिला आयोगाकडे तक्रार केली आणि रंजिनीसोबत घडलेली सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर महिला आयोगाने त्या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि दिबिल कुमारला नोटीस पाठवली. त्या दोन्ही मुली दिबिल कुमारच्याच आहेत की नाही यासाठी पॅटर्निटी टेस्ट करण्याची ती नोटीस होती. त्यात ती टेस्ट करण्याचे साफ आदेश देण्यात आलेले होते. ते आदेश दिल्यानंतर दिबिल कुमार चिडला. त्याला रंजिनीच्या वागण्याचा प्रचंड राग आला. तेव्हा त्यानं ती टेस्ट करण्याआधीच रंजिनी आणि च्या दोन नवजात मुलींना संपवण्याचा एक रानटी कट रचला.
त्या कटात त्यांनी सैन्य दलात असणाऱ्या त्याच्या एका मित्राला सुद्धा सहभागी करून घेतलं. राजेश पी असं त्या मित्राचं नाव. तो केरळच्याच कंदूरचा रहिवासी होता. राजेशचं वय त्यावेळी 33 वर्ष होतं. त्याने प्लॅनिंगचा भाग म्हणून रंजिनी आणि तिच्या आईबरोबर मैत्री वाढवली. त्यानंतर त्यानं दोघींनाही आपण दिबिलला रंजिनीसोबत लग्न करण्यासाठी तयार करू असं आश्वासन दिलं. रंजिनी आणि तिच्या आईनं राजेशवर विश्वास ठेवला, पण राजेश त्यांच्या घरी येऊन त्यांची कशी हत्या करता येईल याचं निरीक्षण करून सगळी माहिती दिबिलला पुरवत होता. तेव्हा त्या दोघांच्या या रानटी प्लॅनची त्या दोघींनाही जराही भनक लागली नाही. पुढे 10 फेब्रुवारी 2006चा तो दिवस उजाडला. रंजिनीची आई तिच्या दोन्ही नवजात जातींच्या जन्माचा दाखला घेण्यासाठी पंचायत कार्यालयात गेली होती. त्यावेळी संधी साधून दिबिल आणि राजेश रंजिनीच्या घरी गेले. तिथं त्यांनी अगदी थंड डोक्यानं रंजिनी आणि तिच्या 17 दिवसांच्या दोन नवजात जुळ्या मुलींची हत्या केली. हत्या केल्यानंतर ते तात्काळ तिथून निघून गेले. थोड्या वेळानं पंचायत कार्यालयात गेलेली रंजिनीची आई घरी परत आली. तिने दरवाजा उघडून पाहिला आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकली. समोरचं दृश्य पाहून तिने मोठ्याने टाहो फोडला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. त्या तिहेरी हत्याकांडानं कोल्लम जिल्हा हादरून गेला होता. पुढे दुःख सावरून रंजिनीच्या आईने सदर घटनेची पोलीस कंप्लेंट दिली. पंचनामा करून दुसऱ्याच दिवशी त्या तिहेरी हत्याकांडाचा शोध सुरू करण्यात आला. पोलिसांना रंजिनीच्या आईने दिलेल्या माहितीनुसार आणि घटनास्थळावर केलेल्या पाहणीनुसार दिबिल कुमारवर संशय होता. त्यांनी त्या दृष्टीने तपास सुरू केला. आजूबाजूच्या लोकांचे जबाब नोंदवून घेतले, सैन्यात खबर कळवली आणि दिबिल व राजेश बद्दल कल्पना दिली. पण दिबिल कुमार आणि राजेश हत्याकांडाच्या घटनेनंतर पुन्हा कधी सैन्यात परतलेच नाहीत अशी माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस आणि सैन्यानं त्या दोघांना 2006 सालीच फरार म्हणून घोषित केलं. स्थानिक पोलिसांनी या दोघांना शोधण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले. शिवाय त्यांची माहिती देणाऱ्यांना 2 लाखाचा इनामही जाहीर केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. जवळपास 4 वर्ष उलटले आणि शेवटी केरळ उच्च न्यायालयाने 2010 साली त्या प्रकरणाच्या तपासाची जबाबदारी सीबीआयला दिली. पण सीबीआयलाही बराच काळ त्यांना पकडता आला नाही, कारण तोवर ते दोघेही त्यांची ओळख लपवून फिरत होते. वर्षामागून वर्ष निघून गेली, 5, 10, 15 वर्ष गेली तरी दिबिल कुमार आणि राजेशचा काही थांगपत्ता लागत नव्हता. शेवटी तब्बल 18 वर्षांनंतर सीबीआयच्या चेन्नई युनिटला माहिती मिळाली की दिबिल कुमार आणि राजेश पॉंडेचेरीमध्ये नाव बदलून राहत आहेत. तसंच दिबिल कुमार आणि राजेशनं वेगळी नावं धारण करून त्या नावाची आधार कार्ड, पॅन कार्ड बनवून घेतली होती. त्याचबरोबर आणखी काही अन्य खोटी कागदपत्र तयार केली होती. इतकंच नाही तर तिथं त्या दोघांनी 2 शिक्षिकांसोबत लग्न केलं होतं आणि त्यांना 2-2 मुलंही होती. सीबीआयच्या प्रवक्त्याने दिलेल्या माहितीनुसार दिबिल कुमारने खून केल्यानंतर त्याचं नाव आणि ओळख बदलली. त्यानं त्याचं नाव बदलून विष्णू ठेवलं होतं, तर राजेशने त्याचं नाव बदलून प्रवीण कुमार ठेवलं होतं. त्यांची नावं बदलून त्यांच्या नवीन ओळखीनुसार आधार कार्ड मिळवून आणि त्यांनी त्यांच्या या भूतकाळातील गंभीर गुन्ह्यांपासून वाचण्याचा प्रयत्न केला. त्यात ते यशस्वी देखील झाले, पण 18 वर्षांनंतर या प्रकरणाचा छडा लागला. एक अनामिक सूचना सीबीआयच्या चेन्नई युनिटपर्यंत पोहोचली, ज्याने दीर्घकाळ फरार असलेल्या संशयितांना पुन्हा चौकशीच्या कक्षेत आणलं. दरम्यान एका लग्नात काढलेले जुने फोटो तपासताना त्यांच्याबद्दलचा महत्त्वाचा पुरावा हाती लागल्याचं ते म्हणाले. पुढे तपास पथकाने दिबिल कुमारच्या लग्नात घेतलेल्या छायाचित्राचा सोर्स शोधून काढला. त्यानंतर पोलिसांच्या तांत्रिक गुप्तचर शाखेनं AI टूलच्या साहाय्यानं इमेज मेटाडेटा वापरून उलटा शोध घेतला आणि सोशल मीडियावर जुळणारे फोटो सापडले. ते पडताळून पाहिले असता आरोपीचा सुगावा लागला आणि आम्ही त्यांचा सध्याचा पत्ता शोधून काढला आणि अटक केली. चेन्नईच्या सीबीआय टीमने या सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश केला. सीबीआयच्या पथकाने अनेक दिवस त्यांचा शोध घेतला आणि त्यानंतर गेल्या शुक्रवारी त्या दोघांना अटक करण्यात आली. त्यांना शनिवारी एर्नाकुलमच्या मुख्य न्यायदंडाधिकारी न्यायालयात हजर करण्यात आलं. तिथं त्यांना 18 जानेवारी 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान त्या प्रकरणी आता पुढे त्यांना अजून काही शिक्षा होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, खास करून रंजिनीच्या वृद्ध आईचं. अशा प्रकारे 18 वर्षांपूर्वीच्या गुन्ह्यातील आरोपींना पकडण्यात यश आलं, पण तब्बल 18 वर्ष आरोपी शिक्षेपासून लांब राहिले याची खंत मात्र रंजिनीच्या आईला सतावत असणार हे नक्की. ही गोष्ट ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटलं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari हे युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.